ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वस्तात सोने देण्याचे आमिष दाखवून 25 लाखाचा गंडा, मिरज तालुक्यातील तिघांना अटक. स्वस्तात सोने देण्याचे पुण्यातील एकाला आमिष दाखवून त्याला 25 लाखाचा गंडा घालणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लक्ष्मण श्रीकांत नाईक, वय वर्ष 39, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, लिंगनूर, तालुका मिरज. निलेश तुकाराम चौगुले, वय वर्ष 29, राहणार यरंडोली रोड, चौगुले मळा, लिंगनूर, तालुका मिरज. अर्जुन शिवाजी पाटोळे, वय वर्ष 26, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, सुभाषनगर, तालुका मिरज अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.
16 मार्च ते 19 जून दरम्यान संशयितांनी पुण्यातील वारजे येथील यश रडे याला स्वस्तात सोने देण्याचे आमिष दाखवलं होतं. त्या बदल्यात संशयिताने रडे याच्यासह त्याच्या दोन ओळखीच्या लोकांच्याकडून 25 लाख रुपये उकळले होते. त्यांनी पैसे घेऊनही सोने दिले नाही. रडे यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांचे पथक तयार केलं होतं. पथक त्यांचा शोध घेत असताना लिंगनूर खटाव रस्त्यावर तिघेजण सापडले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांना अटक करून मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. यातील लक्ष्मण नाईक पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात महाराष्ट्र, कर्नाटकात जबरी चोरी, फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, अनिल ऐनापुरे, बसवराज शिरगुप्पी, अतुल माने, आमसिद्ध खोत, संदीप पाटील, रणजित जाधव, रोहन घरते, सुनील जाधव, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील विकास भोसले, वसंत कांबळे, सायबर पोलीस ठाण्याचे विवेक साळुंके, अजय पाटील, अभिजित पाटील यांच्या पथकाने कारवाई केली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.